तर हॅलो, आज आम्ही भेळ करणार आहेत. कांदा कापला, टमॅटो कापलं, इथे मी कापला होता कांदा. तर चला आता मी मुरमुरे या हात हे तर हे मुरमुरे आता काय करायचं, इकडे हे करायचं, आता घ्यायचं असं. आणि आता मी इकडे घेतले तर हे मुरमुऱ्यात टाकायचेत. तो आता थांबा, आता हे मुरमुरे हे मुरमुरे टाकत आहे. कांदा टाकलाय पूर्णपणे. आता मी हे पूर्ण मुरमुरे याच्यावर कांद्यावर टाकणार, नंतर टमॅटो, सगळ्या साईडला टमॅटो मी हळूच हळूच टाकत आहे. आणि त्याच्यावर अजून आपल्याला मुरमुरे. तर लास्ट पार्ट आता मी दाखवित आहे. तर आता हे मी दाखविणार. आता ही आमची भेळ तयार झालेली बघू शकता. तर मी भेळ टाकलेले हे आता आपलं हे राहिले काय, तर भेळ लिंबू राहिला. तर इथे लिंबू आहे, ह्याच्यात नाही आहे. तर फ्रीजमध्ये आता बघणार आहेत लिंबू. तर लिंबू तर हे सापडलं मला, का आपल्याला फ्रीज लागलं. आता हे लिंबू मस्तपणे मी पिळून घेणार आहे. हे लिंबू पिळलं, आता हे मिक्स करायचं. ओहो, तर मस्त रेसिपी. आता ही रेसिपी मी खाऊन बघणार आहे. तर पहिले तर हात धुवायचे.
हे आता मी ट्राय करणार आहे. मस्त आहे. तर ही रेसिपी चांगलीच असेल, म्हणजे रेसिपी पण चांगलीच पाहिजे ना, हे आपलं वाक्य असतं. तर रेसिपी चांगली आहे, लाईक सबस्क्राईब करा.